नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या चोराडे येथे दोस्ती केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका बकासुर या मैदानात येणार का? तर आत्ता मित्रांनो या मैदानाच्या गटाचे लाईव्ह लॉट्स काढत आहेत महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती. त्यामध्ये मोहिल शेठ धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4वरती पहिली चिठ्ठी आहे. यापुढे जी चिठ्ठी येईल ती तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगेलच. तसेच विठ्ठल नानांचा तेजा किंवा दिवाने आपला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 1वरून पळताना दिसेल आणि बकासुर आपल्या गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसेल. पुढे मित्रांनो चिठ्ठी असेल, परंतु मला वाटतं या चिठ्ठीमध्ये उद्या आपला बकासुर पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, पुढील काही टॉप नंदींचे गट तुम्हाला थोड्याच वेळात सांगतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.